माझ्या फर्स्ट ट्राय मधली एकदम खुसखुशीत, मलाच विश्वास बसत नाही की मी एवढी छान शंकरपाळी केली आहे. तुम्ही बघा, तुम्हाला आवाज पण येत असेल. खुसखुशीत झाल्याशिवाय एवढा आवाज नाही येणार चांगला. ह्याला म्हणतात शंकरपाळी, एकदम खुसखुशीत आणि तेलातनं विरघळणारी. तुम्ही बघू शकता एकदम खुसखुशीत झालेली आहे. मॉर्निंग गृहिणींनो, कसे आहात? तुमचं स्वागत आहे माझ्या mother daughter YouTube recipe चॅनलवरती. तर आज आपण करणार आहोत खुसखुशीत अशा शंकरपाळ्या. त्यासाठी मी घेतलेलं आहे एक वाटी पूर्ण भरून मैदा, अर्धी वाटी साखर, अर्धी वाटी दूध, थोडंसं चिमूटभर मीठ आणि एक दोन ते तीन चमचे तूप घेतलेले. ह्याच्यामध्ये पहिल्यांदा आपण पातेल्यात दूध टाकूयात. अर्धा वाटी आपण जे घेतलं होतं मेजरमेंटनं, आणि दोन ते तीन टेबलस्पून तूप, आणि आता ह्याच्यामध्ये जाईल साखर. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे मिश्रण जे आहे ते एकदम लो फ्लेम वरती विरघळून घ्यायचंय. हे गरम करायचं म्हणजे फक्त आपल्याला साखर विरघळण्यासाठी गरम करून घ्यायचंय. शंकरपाळी म्हणजे सगळ्यांची फेवरेट आहे, कारण की चहा सोबत वगैरे खूप जण खातात. दिवाळी नसलं तरी खूप जणांच्या घरी शंकरपाळी करतात सकाळी चहा सोबत खाण्यासाठी. साखर विरघळत आली, थोडीशी राहिली, विरघळेल एक मिनिटाभरात. मैदा आपण चाळून घेऊयात, कारण दुकानात किती दिवस असत असते माहित नाही ना, त्या आळ्या जाळ्या नको, स्वच्छ निवडून आणि चाळून घ्यायचा व्यवस्थित. आज माझी ही तिसरी रेसिपी आहे. मी रव्याची वडी, त्याच्यानंतर बेसन वडी पण केलेली आहे, म्हणजे तुम्ही बर्फी म्हणू शकतात किंवा वडी, तुम्ही ते दोन्ही पण बघू शकतात, कारण दिवाळीसाठी खूप जणांच्या घरी रव्याची बर्फी आणि बेसन बर्फी करतात. आणि खूप सोप्या पद्धतीने मी त्याची रेसिपी सांगितलेली आहे. त्याच्यामध्ये आता आपण चिमूटभर मीठ टाकूयात, थोडंसं जास्त नाही टाकायचं. बघा तुम्ही किती थोडंसं टाकलंय. हे मिश्रण आहे ना पूर्ण थंड होऊ द्यायचं, एकदम थंड झाल्याशिवाय आपल्याला पिठामध्ये हे मिक्स करायचं नाहीये. आपण जे साखर, दूध आणि तूप हे केलं होतं ते कोमट झाले, गरम मध्ये मळायचं नाही आणि जास्त पण थंड होऊ द्यायची गरज नाहीये, कोमट ठेवायचं, कारण तूप पण जास्त थंड झालं की मळायला थोडंसं अवघड जाते सगळ्या गोष्टी. तुम्ही बघू शकता. आणि आपल्याला हे घट्ट मळायचंय, पातळ नाही मळायचं. पातळ मळलं की आपली जी शंकरपाळी तेलात आहे ना ती विरघळायची शक्यता असते, त्याच्यामुळे घट्ट करायचं.
मी हे एका वाटीचं केलंय. मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये अर्ध्या किलोचं आणि एक किलोचं पण सगळ्या प्रोसेस देते, साहित्याचं प्रमाण देते. तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन बघू शकतात. जर तुम्हाला अर्धा किलोचं करायचं असेल तेही डिस्क्रिप्शनमध्ये देते आणि एक किलोचं करायचं असेल तेही डिस्क्रिप्शनमध्ये देते. माझ्या घरी जास्त गोड गोड कुणी खात नाही म्हणून मी सध्या तर एक वाटीच्या मेजरमेंटच केलेले आणि तुम्हाला सांगितलेलं आहे. पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन बघू शकता. पीठ असं घट्ट मळायचं एकदम, तुम्ही बघा. ह्या दिवाळीत मी आईकडून खूप काही शिकले. खरं तर आजकालच्या मुलींना हे एवढं फराळाचं आवडत पण नाही. सगळे तर बऱ्यापैकी तर मेट्रो सिटीमध्ये तर सगळे ऑर्डर देऊन बनवून घेतात. मी पण त्यातलीच एक होते, मला पण आवडत नव्हतं. पण जेव्हापासून मी हे युट्यूबचं चॅनल काढले त्यापासून मला पण ह्या सगळ्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट येतोय आणि मी आईकडून बऱ्याच काही गोष्टी आणि किचन टिप्स पण शिकतेय. तुमची जर शंकरपाळी करायची प्रोसेस काही वेगळी असेल तर तुम्ही मला डिस्क्रि कमेंट बॉक्समध्ये मेसेज करून सांगा तुमच्या ॲडिशनल टिप्स. आपलं पीठ असं घट्ट मळून झालंय, तुम्हाला मी दाखवते, बघा तुम्ही. तर नॉर्मल घट्ट मळून घ्यायचं, एकदम असं मऊ झालंय, सॉफ्ट. मी पण दाखवते, आई पण दाखवते, बघा. आता आपण ह्याचे गोळे करून घेऊयात आणि इन्स्टंट केलं तरी चालेल, पीठ मळून ठेवायची काही गरज नाही. खूप व्हिडिओजमध्ये असं दाखवतात की अर्धा तास दहा ते पंधरा मिनिट पीठ मळून ठेवा, पण आपण नाही मळून ठेवलं ना तरी चालेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दुसरी पण एक पद्धत आहे शंकरपाळी करायची. जर तुम्हाला खूपच मोठी हवे असेल तर तुम्ही छोट्या छोट्या लाटा एकावर एक एकावर एक चिटकून थोडंसं लाटून त्या कापू शकतात. चिरा पडत असतील तर तुम्ही हातानं चिटकून घेऊ शकतात. काय काय जणांना असं वाटतं की चिरा पडलं म्हणजे काय चुकलंय का मेजरमेंट, तर चुकलेलं नाहीये, चिरा ह्या पडतच असतात, तुम्ही बघू शकतात. आणि आपण जेवढी जाड लाटल ना शंकरपाळी तेवढं खुसखुशीत होती. मी तुम्हाला दाखवते मी केवढी ठेवली आहे. आणि तुम्हाला उलटता नाही आली, तुम्हाला नको वाटत असेल तर तुम्ही नॉर्मल पोळपाट फिरवला तरी चालेल. असं काही नाही की हातानंच उलट उलटायची पालटायची गरज आहे, तसं काही नाहीये.
तुमच्या काय ॲडिशनल टिप्स असतील तर मला माझ्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. ह्या साईडच्या ज्या थोड्याशा कड्या आहे ना ते मी अगोदर कापून घेते, म्हणजे कसं आपल्या शंकरपाळीला व्यवस्थित शेप येईल चौकोनी असा. चारी बाजूच्या कडा अशा कट करून घ्यायच्या शेपसाठी व्यवस्थित, एक समान असं कट करून घ्यायचं व्यवस्थित. मला माझ्या लहानपणीची आठवण झाली, ते तसलं शंकरपाळीचं चाकांचं बेलणं असायचं, ते आता खूप जणांच्या दिसतच नाही. सगळे बतई किंवा मग काय म्हणतात उलटण्यानंच कापतात. मला शंकरपाळीची रेसिपी फक्त त्या बेलण्याला खेळायला मिळायचं म्हणून आवडायची, कारण परत दिवाळी झाली की आई परत पॅक करून ठेवत होती. अशा खूप वस्तू होत्या की लहानपणी आईनं माझ्यापासून हिरावून घेतलेल्या, वापरू देत नव्हती, लगेच पॅक करून ठेवायची. आता पोळपाट फिरवायचा आणि दुसऱ्या साईडनं उभी रेष मारून चौकोनी कापून घ्यायच्या. इंडियन मॉम्स कशा असतात बघा, हिरावून म्हटले की आई म्हटली हिरावून शब्द वापरत असतात का. मी लहानपणी पापड पण लाटायचे, कारण मला ते रेषाचं बेलणं आवडायचं. आणि आता आई सगळ्या बेलणं घे म्हणते, पण आता स्वयंपाक करून नाही वाटत. छान असं चौकोनी झालेलं आहेत आपल्या शंकरपाळ्या. तुम्हाला मी त्याची जाडी पण दाखवते, मी किती ठेवली आहे. तुम्ही बघा, मी असं एवढ्या जाड ठेवलेत भरपूर, कारण जेवढी जाडी असेल ना तेवढी शंकरपाळी आपली खुसखुशीत होती. मी एक टाकून बघितली, आपलं तेल तापलंय का बघायसाठी तेल आपलं टाकले. आता आपण शंकरपाळ्या टाकून घेऊयात. एका वेळेस जास्त पण टाकायचं नाही, थोडं थोडंच टाकायचं. आणि पहिल्यांदा ना सगळं लाटून नाही घ्यायचं, एकच लाटे आपण लाटून घ्यायची शंकरपाळ्याची. समजा आपली तेलात वगैरे विरघळली, कधी कधी तुपाचं वगैरे मेजरमेंट आपल्याकडून चुकतं, तर आपण मग डबल हे करून अ, त्याच्यामध्ये मैदा टाकून मळून घ्यायचा आणि सारखं परतत राहायचं, म्हणजे कसं एक समान कलर येईल सगळ्या शंकरपाळ्यांना. तुम्ही बघू शकतात माझे एकदम फुगलेत असं खुशखुशीत टम अशा दिसत असेल तुम्हाला. आणि माझ्या विरघळला पण नाहीये, म्हणजे माझं मेजरमेंट व्यवस्थित झालंय. तुमच्या जर विरघळला तर परत लाटलेला मोडायचा, मग डबल काम होते. त्याच्यापेक्षा आधी थोडंसं पहिला घाण्याला ना थोडंसंच लाटून टाकून बघायच्या, म्हणजे आपल्याला मेजरमेंट कळेल. आणि मेजरमेंट चुकलं म्हणजे जास्त काही मोठं पण नाही गोष्ट, थोडंसं मैदा ऍड करायचं, परत व्यवस्थित होतंय.
आणि पहिल्यांदा पहिल्यांदा आपण तळताना जरा जास्त मोठ्या गॅसवरच तळायचं, कारण की तेल एवढं आपलं तापलेलं नसतंय ना. परत सेकंड दुसऱ्या घाण्यापासून परत गॅस कमी एकदम गॅसवर म्हणजे तळलं तरी चालेल, कारण तेल गरम झालेलं असते आपलं तोपर्यंत. छान असं माझ्या गोल्डन ब्राऊन कलर येतोय शंकरपाळ्यांना आणि स्मेल पण एवढा छान येतोय तुपाचा तळलेला. तुम्हाला दिसतंय का असं फुगली आहे पण? मी लहान असताना मला वाटायचं की दिवाळीचं फराळ करायचं खूप अवघड आहे का नाही, पण मी जेव्हापासून ह्या पहिल्या पहिलं वर्ष आहे की मी आईसोबत फराळाचं करायला चालू केलंय, मला आत्ता कळलं की लोकांना असं खूपच अवघड वाटतं, पण काहीच अवघड नाही. आणि माझ्या रेसिपी केल्या ना तुम्ही तर एकदम इझी जाईल तुम्हाला. तुम्ही बघू शकतात मी काहीच माझं ॲडिशनल नाही, खूप सोप्या आणि साध्या रेसिपीज आहेत. एकदम लो फ्लेमवरती तळून घ्यायच्या, म्हणजे कसं आतून पण व्यवस्थित तळल्या जातात. मोठ्या गॅसवर जर आपण तळलं ना हाय फ्लेमवरती तर वरूनच फक्त भाजल्यासारख्या दिसते, तळल्यासारख्या, पण आतून पीठ तसंच राहते. वेळ लागू द्या पण लो फ्लेमवरतीच तळा. टाकताना थोडंसं मीडियम टू हाय फ्लेम ठेवायची, पण जेव्हा आपलं टाकून होईल ना तेव्हा मग लो फ्लेमवरती भाजायचं, तळायचं. सॉरी, ती भाजायची सवय लागली ना, ती तळायचं तोंडात येतच नाही. कलर पण बघा तुम्ही, जाडी बघा, क्रंचीनेस पण दिसतोय. मी एका बाउलमध्ये टिश्यू घेतलाय आणि त्याच्यामध्ये हे तळलेल्या शंकरपाळ्या टाकते. आवाज पण बघा तुम्ही आला. हं.